DNA news Nashik, शोध सत्याचा.
अध्यक्षांनी सभा गुंडाळली, सरचिटणीसांची प्रतिसभा. स्वायत्त विद्यापीठ प्रस्तावावर गोंधळ, समिती स्थापन करण्याची घोषणा. व्यासपीठावर सभासदाच्या कमरेला लटकती पिस्तूल पाहून खळबळ. तब्बल 1150 कोटींचं बजेट असलेल्या आणि रयत शिक्षण संस्थेनंतर राज्यातील मोठी मानली जाणारी मराठा विद्याप्रसारक संस्थेची 111वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी KTHM महाविद्यालयाच्या रौंदळ सभागृहात गोंधळात पार पडले. स्वायत्त विद्यापीठ प्रस्तावावरून गदारोळ झाल्यानंतर अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांनी तो नामंजूर असल्याचं सांगत सभा आवर्ती घेतली. तर सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी बाहेर प्रतिसभा घेऊन प्रस्ताव मंजूर झाल्याचं जाहीर केलं. या निर्णयामुळं सभासदांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. मतदान घेण्याची मागणी पुढे आली आहे. सभेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त आणि बाउन्सर नेमण्यात आले होते, तरीही गोंधळ थांबला नाही. यामध्ये व्यासपीठावर एका सभासदाच्या कमरेला पिस्तूल लटकलेलं दिसल्यानं खळबळ उडाली. हा प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर चांगला चर्चेचा विषय ठरला. दरम्यान या व्यक्तीला माजी सरचिटणीस निलिमाताई पवार यांनी प्रवेश मिळवून दिल्याचा आरोप ठाकरे यांनी केला, मात्र त्यांनी याचा इन्कार केला. सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी विद्यापीठ विषय पुढे नेण्यासाठी निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली जाईल आणि तिचा अहवाल सभासदांपुढे ठेवल्यानंतरच पुढील पावलं उचलली जातील अशी ग्वाही दिली. दरम्यान माजी सरचिटणीस निलिमाताई पवार यांनी प्रस्तावाला कडाडून विरोध केला आणि गोंधळाच्या वेळी खुर्चीवर उभे राहून घोषणाबाजी करत आक्रमक भूमिका घेतली.
हे विद्यापीठ झालं पाहिजे असा ठराव मंजूर झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे 7 विषय झाले, हा आठवा विषय होता, हा आठवा विषय होता आणि मी फक्त विषयाची मांडणी करत होतो. विषयाची मांडणी त्यांनी करून दिली नाही. सर्व सभासदांना याबाबत आपले मतं मांडायचे होते, कुठलेच मतं त्यांनी मांडून दिले नाही. 518 जणांनी याला हरकती घेतला असं ते म्हणतात. त्यांनी सायक्लोस्टाईल एक पत्र तयार केलं आणि त्याच्यात जाऊन सभासदांच्या सह्या गोळा केला असं ते म्हणतायत. ते त्यांनी केलं का यांनी केलं हे माहित नाही, पण समजा सगळ्या खरं आहे. 518 10,151 पैकी 515 लोकांना जे नको असेल तर उरलेल्या 9,500 लोकांचं काय? 9,500 लोकांना हे विद्यापीठ पाहिजे.